हळूहळू हां स्टार्ट. धनश्री, आता तू हे काय केलंस?
अलार्म वाजल्यावर आम्हाला असे कळले की भूकंप आला किंवा येणार आहे. त्यामुळे आम्ही भूकंपापासून आमचे संरक्षण करण्यासाठी बेंचच्या खाली लपलो.
भूषण, आता ही तुम्ही कोणती कृती केली?
मित्रांनो, आम्हाला सायरनचा आवाज आला. यावरून आम्हाला हे लक्षात आले की आता भूकंप येणार आहे नाही किंवा भूकंप आला आहे, म्हणून आम्ही सर्वांनी मोकळ्या मैदानाकडे लगेच धाव घेतली.
स्टार्ट. कोणती कृती केली?
आता जेव्हा अलार्म वाजला तेव्हा आम्हाला कळालं की भूकंप आला. त्यासाठी स्वतःच्या स्वतःबरोबर स्वतःच्या सुरक्षेबरोबरच आम्ही दुसऱ्या जखमी व्यक्तीची दुख दु- जखमी व्यक्तीची सुरक्षा क- करण्याचे हे आमचे कर्तव्य आहे.
करतो.
त्यासाठी आम्ही त्याला घेऊन बाहेर आलो.
नमस्कार. श्रीनाथ विद्यामंदिर आळसंद हायस्कूलमधील इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांनी डिझास्टर मॅनेजमेंट म्हणजेच आपत्ती व्यवस्थापन यामधील भूकंप या आपत्तीचे प्रत्यक्ष सादर करून दाखवले. यामध्ये भूकंपापासून कसे संरक्षण करावे, यामधील बेंच खाली लपणे, मोकळ्या मैदानात धाव घेणे व जखमी व्यक्तींची मदत करणे हे तुम्हाला सादर करून दाखवले. धन्यवाद.